महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल हे विरोधी पक्षांच्या दृष्टीने कमालीचे धक्कादायक लागले आहेत. अशातच आता 24 पराभूत उमेदवारांनी EVMवर संशय घेत पुन्हा मतमोजणीसाठी अर्ज केला आहे. फेर मतमोजणीसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांमध्ये काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, ठाकरे गटाचे राजन विचारे आदी मोठ्या नेत्यांचा समावेश आहे. या नेत्याबरोबरच भाजपाचे राम शिंदे यांनीही फेरमतमोजणीसाठी अर्ज दाखल केला आहे. यांच्याबरोबरच चरण वाघमारे, तुमसर मतदारसंघ, पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, राहुल मोटे, धाराशिव, शरद पवार गट, फहाद अहमद, अणुशक्तीनगर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, केदार दिघे, कोपरी पाचपाखाडी, उद्धव ठाकरे, राजन विचारे, ठाणे शहर, उद्धव ठाकरे महाविकास आघाडी, नरेश मनेरा, ओवळा माजीवाडा, उद्धव ठाकरे, दीपेश म्हात्रे, डोंबिवली, उद्धव ठाकरे गट, MK Madavi, Airoli, Uddhav Thackeray गट, राजन साळवी, राजापूर मतदारसंघ, उद्धव ठाकरे गट, हितेंद्र ठाकूर, वसई शिट्टी, क्षितिज ठाकूर, नालासोपारा शिट्टी, राजेश पाटील, बोईसर शिटी, राम शिंदे, कर्जत जामखेड, भारतीय जनता पक्ष, बाळासाहेब थोरात, संगमनेर, I Congress, Ramesh Bagwe, Pune cantonment, I Congress, Prajakt Tanpure, Rahuri, Rashtrawadi Congress Sharad Pawar, Rani Lanke, Parner, Rashtrawadi Congress Sharad Pawar, Abhishek Kalamkar, Nagar शहर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, संदीप वरपे, कोपरगाव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, सुनील भुसारा, विक्रमगड, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, प्रशांत जगताप, हडपसर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, अशोक पवार, शिरूर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, सचिन दोडके, खडकवासला, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, राहुल कलाटे, चिंचवड, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट. या मतदारसंघातील उमेदवारांनी फेरमतमोजणीसाठी पुन्हा अर्ज केलेला आहे. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी.